रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र झारी, हिराई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जत. प्रथमतः जत तालुक्यातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. ही दीपावली आपल्याला आरोग्यदायी आणि भरभराटीची जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या दीपावलीमध्ये आपण आरोग्याची जरा काळजी घ्यावी, जास्त तेलकट तिखट न खाता हेल्दी आहार हेल्दी आहार घेण्यावरती भर द्यावा. परत परत एकदा मी सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.